उद्याच्या सोमवार पासून 21 वर्षानंतर पहिल्यांदाच महादेवाच्या आशीर्वादाने करोडोमध्ये खेळतील या राशीचे लोक. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपले मनःपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस अनेकांसाठी आशेचा नवा किरण घेऊन आलेला आहे. भगवान शंकरांच्या
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
विशेष कृपेने आज काही राशींच्या जीवनात मोठे सकारात्मक बदल घडून येणार आहेत. दीर्घकाळ चाललेली चिंता, संघर्ष, मानसिक ताणतणाव आणि अडचणी आता हळूहळू दूर होण्याची चिन्हे दिसत आहेत. अनेक दिवसांपासून अडकून पडलेली कामे आज मार्गी लागण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः जमीन खरेदी विक्री संबंधी व्यवहार, कायदेशीर बाबी, कोर्टकचेऱ्यांमधील प्रकरणे यामध्ये आज अनुकूल निर्णय मिळू शकतो. काही जणांच्या आयुष्यात संतानप्राप्तीचा आनंददायी योग निर्माण होईल, तर काहींसाठी विवाहासंबंधी चर्चा पुढे सरकतील. आरोग्याच्या बाबतीतही जी काही अस्वस्थता, आजारपण किंवा मानसिक थकवा होता, त्यातून दिलासा मिळण्याची चिन्हे आहेत. आर्थिक अडचणी कमी होऊन पैशांची आवक वाढण्याची शक्यता आहे. एकूणच आजचा दिवस काही राशींसाठी अत्यंत शुभ, समाधानकारक आणि उत्साहवर्धक ठरणार आहे, तर उर्वरित राशींसाठी हा दिवस साधारण मध्यम स्वरूपाचा राहील, ज्यामध्ये संयम आणि समजूतदारपणा आवश्यक ठरेल. आजच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी स्वतःसाठी थोडा निवांत वेळ काढणे गरजेचे आहे. सतत धावपळ, कामाचा ताण आणि जबाबदाऱ्यांमुळे मनावर जो भार जमा झाला आहे, तो हलका करण्याची आज उत्तम संधी आहे. जवळचे मित्र, कुटुंबातील सदस्य यांच्यासोबत वेळ घालवल्यास मन प्रसन्न राहील. अनुभव नसलेल्या किंवा अर्धवट माहिती असलेल्या व्यक्तींच्या सल्ल्याने आज कोणताही आर्थिक निर्णय घेणे टाळावे, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे. मोकळ्या वेळेचा योग्य उपयोग करून घरच्यांसोबत प्रेमळ क्षण घालवले तर नात्यांमध्ये अधिक गोडवा येईल. आज प्रेमसंबंधांमध्ये एक वेगळाच गोडवा जाणवेल, जणू चॉकलेट, आलं आणि गुलाबाच्या सुगंधासारखा अनुभव येईल. रिकाम्या वेळेत तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी करायला प्राधान्य द्याल. मात्र अचानक एखाद्या पाहुण्याच्या आगमनामुळे नियोजनात बदल होऊ शकतो. जीवनसाथी तुमच्यासाठी एखादे सुखद आश्चर्य तयार ठेवू शकतो, त्यामुळे त्याला किंवा तिला समजून घेण्याचा प्रयत्न करा. वृषभ राशीच्या लोकांसाठी येणारा काळ उत्साहवर्धक आहे. मनात सकारात्मक विचार ठेवल्यास त्यातूनच अधिक ऊर्जा मिळेल.
पारंपरिक गुंतवणूक योजनांमध्ये केलेली बचत भविष्यात चांगला फायदा देऊ शकते. घरातील कामांमध्ये मुलांचा सहभाग वाढेल, ज्यामुळे कौटुंबिक वातावरण अधिक आनंदी होईल. प्रिय व्यक्तीकडून येणारा एखादा फोन किंवा संदेश तुमचा संपूर्ण दिवस आनंदात घालवेल. आज ग्रहस्थिती अनुकूल असल्यामुळे अनेक छोट्या छोट्या गोष्टींमधून समाधान मिळेल. थोडे अधिक प्रयत्न केले तर वैवाहिक आयुष्यात आजचा दिवस अत्यंत सुंदर आणि संस्मरणीय ठरू शकतो. मिथुन राशीच्या लोकांनी आज मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. नकारात्मक विचार, कमकुवत इच्छाशक्ती याचा शरीरावरही परिणाम होऊ शकतो. त्यामुळे स्वतःला सर्जनशील, कलात्मक किंवा आनंद देणाऱ्या कामांमध्ये गुंतवून ठेवणे फायदेशीर ठरेल. अचानक मिळणारे लाभ किंवा काही अटकळींमुळे आर्थिक स्थिती सुधारू शकते. कुटुंबातील सदस्य तुमच्या योजनांना पूर्ण पाठिंबा देतील, त्यामुळे घरच्या वातावरणात सुसंवाद राहील. जोडीदाराकडून प्रेमाची आणि जिव्हाळ्याची अनुभूती मिळेल. आज सामाजिक किंवा धार्मिक कार्याकडे तुमचा ओढा वाढू शकतो आणि त्यासाठी वेळ दिल्यास मनाला समाधान मिळेल. वैवाहिक आयुष्यात तुम्ही जे प्रयत्न केले होते त्याचे सकारात्मक परिणाम आज दिसून येतील. संगीत, नृत्य किंवा बागकाम यांसारख्या छंदांमुळे अंतर्मन शांत होईल. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आकर्षण आणि प्रेमाने भरलेला आहे. तुमची मनमिळाऊ वृत्ती आणि गोड बोलणे आज अनेकांचे लक्ष वेधून घेईल. संतानामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मन आनंदी राहील. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाल्यास तुम्ही केंद्रस्थानी राहाल. आज प्रेमाच्या भावनांचा अनुभव अधिक तीव्रतेने येईल, जणू आसपास गुलाबाचा सुगंध दरवळत आहे असा भास होईल. रिकाम्या वेळेत पुस्तक वाचन केल्यास अनेक प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात. वैवाहिक जीवनात आज विशेष रोमँटिक वातावरण राहील, ज्यामुळे नातेसंबंध अधिक घट्ट होतील. सिंह राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आज सुगंधासारखे दरवळेल. तुम्ही जिथे जाल तिथे लोक आकर्षित होतील. कोणत्याही आकर्षक वाटणाऱ्या गुंतवणुकीत उतरण्यापूर्वी त्याचा सखोल अभ्यास करणे गरजेचे आहे. तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय आर्थिक बांधिलकी टाळावी. नातेवाईकांकडे थोडा वेळ घालवल्यास दैनंदिन तणावातून मुक्ती मिळेल. प्रेमाच्या बाबतीत आज एखादी खास भेट किंवा अनुभव तुमच्या आयुष्यात येऊ शकतो. ध्यानधारणा किंवा शांततेचे क्षण तुम्हाला मानसिक स्थैर्य देतील. जीवनसाथीकडून मिळणारे एखादे अनपेक्षित सुखद कृत्य आज कायम लक्षात राहील.
कन्या राशीच्या लोकांसाठी लहान मुलांबरोबर घालवलेला वेळ औषधासारखा ठरेल. उधारीचे पैसे अडकले असतील तर आज ते परत मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत शांत आणि स्थिर दिवस घालवण्याचा प्रयत्न करा. इतरांच्या समस्यांमध्ये फार गुंतू नका, अन्यथा मानसिक थकवा वाढू शकतो. अचानक प्रेमाची भावना जागृत होऊ शकते. प्रवासातून आनंद आणि नवीन अनुभव मिळतील. वैवाहिक आयुष्यात आज शांतता आणि समाधान राहील. आध्यात्मिक विषयांकडे तुमचा कल वाढेल आणि एखाद्या गुरूंचे मार्गदर्शन मिळू शकते. तूळ राशीच्या लोकांनी आज शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी योग, ध्यान यांचा आधार घ्यावा. अनावश्यक खर्च टाळल्यास आर्थिक स्थिती स्थिर राहील. घरात बोलताना शब्द जपून वापरणे आवश्यक आहे, अन्यथा गैरसमज होऊ शकतात. भूतकाळातील सुखद आठवणी मनात रेंगाळतील. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडेलच असे नाही, हे स्वीकारणे आज आवश्यक ठरेल. जोडीदाराबद्दलचे प्रेम आज नव्याने जाणवेल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस तणावातून मुक्त होण्याचा आहे. दीर्घकाळ केलेल्या मेहनतीनंतर आज मन हलके वाटेल. स्वतःच्या कष्टावर आर्थिक यश मिळेल. कुटुंबासाठी केलेली मेहनत फळ देईल. जोडीदाराशी संवाद साधल्यास गैरसमज दूर होतील. प्रवास करताना कागदपत्रांची काळजी घ्यावी. जुन्या आठवणी ताज्या होतील आणि एखादा जुना मित्र किंवा ओळखीचा व्यक्ती संपर्क साधू शकतो. धनु राशीच्या लोकांचा आजचा मूड शांत आणि आनंदी राहील. गुंतवणुकीत घाई टाळणे हिताचे ठरेल. एखादा जुना वाद मिटण्याची शक्यता आहे. प्रेमासाठी आज अनेक संधी उपलब्ध होतील. काही विद्यार्थी वेळ वाया घालवतील, त्यामुळे लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. वैवाहिक आयुष्यात आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. आवडते संगीत मनाला ताजेतवाने करेल. मकर राशीच्या लोकांनी चिंता आणि काळजी कमी करण्याचा प्रयत्न करावा. बँक व्यवहार करताना सतर्कता आवश्यक आहे. जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष दिल्यास नातेसंबंध अधिक मजबूत होतील. जुन्या आठवणी मनाला आधार देतील. प्रेमाची नवी अनुभूती मिळू शकते. व्यस्ततेतूनही स्वतःसाठी वेळ काढणे शक्य होईल आणि सर्जनशील कामात मन रमवता येईल. कुंभ राशीच्या लोकांचा आत्मविश्वास आज उच्च पातळीवर असेल. बत्तीच्या दृष्टीने आजचा दिवस चांगला आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्याकडे विशेष लक्ष दिले जाईल. निर्णय घेताना गोंधळ होऊ शकतो, मात्र संयम ठेवल्यास योग्य मार्ग सापडेल.
जीवनसाथीमुळे आयुष्यातील एकटेपणा दूर होईल. कुटुंबासोबत गप्पा मारून मन मोकळे करता येईल. मीन राशीच्या लोकांसाठी ध्यानधारणा लाभदायक ठरेल. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कुटुंबातील लोक नाराज असू शकतात, त्यामुळे संवाद महत्त्वाचा ठरेल. प्रेमसंबंधांमध्ये रम्य क्षण अनुभवता येतील. काही विद्यार्थी वेळेचा अपव्यय करतील. वैवाहिक आयुष्यातील आनंददायी क्षण आठवून भावूक व्हाल. परदेशात असलेल्या एखाद्या व्यक्तीकडून एखादी चिंता वाढवणारी बातमी मिळू शकते, मात्र धीर आणि संयम ठेवल्यास परिस्थिती हाताळता येईल.